पालकमंत्री मान्य नामदार शंभूराज देसाई साहेब आपलं मार्गदर्शन करायला उपस्थित आहेत त्याचबरोबर राज्यसभेचे खासदार मान्य छत्रपती उदयनराजे भोसले त्याचप्रमाणे माझे सहकारी मित्र मान्य आमदार जयकुमारजी गोरे माझे दुसरे सहकारी मित्र ज्यांनी आत्ताच आपल्याला मार्गदर्शन केलं ते मान्य आमदार मकरंदाबा पाटील माझे आणखीन एक सहकारी मित्र मान्य आमदार महेशजी शिंदे मान्य आमदार दीपकजी चव्हाण त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीचे जिल्हा अध्यक्ष मान्य नैशील दादा कदम राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे जिल्ह्याचे कार्यवार मान्य मुकुंदजी आपळे त्याचप्रमाणे आर पी आय आठवले गटाचे अध्यक्ष मान्य अशोक बापू गायकवाड राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्ह्याचे अध्यक्ष मान्य संजीवराजे नाईक निंबाळकर त्याचप्रमाणे आर पी आय जोगेंद्र कवाडे गटाचे अध्यक्ष मान्य कांबळे साहेब शिवसेनेचे अध्यक्ष मान्य पुरुषोत्तमजी जाधव चंद्रकांत जाधव त्याचबरोबर सर्वच उपस्थित असणारे भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादी काँग्रेस शिवसेना या सर्व आणि मित्र यांचे सर्व जिल्ह्यातील तालुक्यातील सन्मान्य पदाधिकारी सर्व उपस्थित मान्यवर समोर बसलेले आपण सर्व तेवढेच महत्त्वाचे आणि तेवढेच कोला मोलाचे सर्व पक्षांचे पदाधिकारी आणि उपस्थित माझ्या सर्व आणि बघिलेलं आज संक्रांतीच्या या पूर्व संध्येला हा महायुतीचा मेळावा आज तिथं पार पडतोय आणि या पद्धतीचे मेळावे पदाधिकाऱ्यांचे या राज्यामध्ये सगळीकडे आज घेण्यात आले आणि याचं कारण आपण मला वाटतं सगळ्यांनी समजून घेतलं पाहिजे की उद्या संक्रांत आहे संक्रांतीला आपण एकामेकाला तिळगुळ देऊन तिळगुळ घ्या गोड बोला हे आपण सगळ्यांना सांगत असतो आणि येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकांमध्ये सुद्धा पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या गोड कार्यामध्ये तुमचा आमचा सहभाग असला पाहिजे त्याची सुरुवात की आज सगळ्यांनी एकत्र येऊन करायची आहे आणि म्हणून आज हा मेळावा इथं आपण घेतलेला आहे मित्रांनो आपण एक लक्षात घेतलं पाहिजे की पंतप्रधान नरेंद्रजी नरे नरे मोदी यांच्या माध्यमातनं या देशाच्या आणि देशातील तमाम जनतेच्या भवितव्यासाठी प्रत्येक घटकासाठी आज असंख्य योजना असंख्य वेगवेगळ्या वेग पद्धतीनं सर्वसामान्यांना केंद्र सरकार राज्य सरकार यांच्या माध्यमातनं सहकार्य झालं पाहिजे त्यांचं जे काही लाभ आहे तो त्यांना थेट मिळाला पाहिजे हा प्रयत्न मोदीजींनी यशस्वीरित्या केला ही वस्तुस्थिती आहे आज शेतकऱ्यांसाठी योजना राबवल्या ज्याचा उल्लेख मागाशी महेश दादा केला त्याचबरोबर महिलांसाठी योजना राबवल्या उद्या देशातील कातकरी समाजाच्या लोकांसाठी योजनांचा शुभारंभ आणि कातकरी समाजाच्या लोकांशी चर्चा हे पंतप्रधान मोदीजी उद्या करणार आहेत मला आपल्याला प्रश्न विचारायचा आहे की आजपर्यंत कुठल्या पंतप्रधानानं कातकरी समाजाच्या सर्व लोकांना एकत्र आणून त्यांच्याशी चर्चा केली याचा विचार इथं बसलेल्या प्रत्येकाने केला पाहिजे उद्या जिल्ह्यातील कातकरी समाजाच्या सगळ्या लोकांना एकत्र करून त्यांच्याबरोबर चर्चा आणि राज्यात सगळीकडे देशात हा कार्यक्रम उद्या मोदीजींच्या माध्यमातून घे घेतला गेला आहे ते आपण कुठेतरी लक्षात घेतलं पाहिजे तर मग कुठलाही समाजातला घटक कुठलाही समाजातला जाती पंथाचा माणूस स्त्री पुरुष कुणीही विकासाच्या याच्यातनं बाजूला नाही राहिलं पाहिजे ही भूमिका मोदीजींची आहे जी आपण कुठेतरी लक्षात घेणं गरजेचं आहे येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकांमध्ये देशाचं वातावरण आणि देशातले जे मतदार आहे त्यांचा क काय हा आपल्याला कळू चुकलेला आहे आता आपण सातारा लोकसभा आणि माढा लोकसभा या दोन लोकसभा विजयामध्ये आपण मोदीजी बरोबर हिस्सेदार असलो पाहिजे ही भूमिका घेऊन आपल्याला काम करायचे उद्याचा आपला खासदार हा लोकसभेमध्ये बरोबर बसला पाहिजे पंतप्रधानांच्या बरोबर त्यांच्या बाजूला बसला पाहिजे ही भूमिका इथं सर्व मित्र पक्षांची आणि प्रमुख पक्षांची असणं गरजेचं आहे असं मला या ठिकाणी अगदी नम्रपणे सांगायचं वाटतं आणि म्हणून त्यासाठी आपल्याला आता सुरुवात करायची मग अशी संजीवराजे असतील मकरनाबा असतील यांनी उल्लेख केला की आज इथं आपण इतर आलेलो वेगवेगळ्या विचारसरणीचे लोकसभा विधानसभा आपण वेगवेगळ्या पद्धतीने लढलो एकामेकांच्या पक्षाच्या विरोधात लढलो ग्रामपंचायती असेल किंवा इतर निवडणुका असतील ह्याच्यामध्ये पण आपण वे वेगळं वेगळं लढलो पण आज सगळ्या वरिष्ठांनी निर्णय घेऊन एकत्र आले आणि याच्या माग देशाचं हित आहे भारताचं हित आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे आज देशाच्या हितासाठी राजकीय जे काही मतभेद होते ते बाजूला ठेवून एकनाथजी शिंदे साहेब असतील आमचे नेते देवेंद्रजी ने फडणवीस साहेब असतील किंवा मान्य अजितदादा पवार साहेब असतील हे सगळे एकत्र आले का तर त्यांना देशाचं हित दिसतंय राज्याचं हित दिसतंय हे हित कशामध्ये आहे ते त्यांना कळत म्हणून आज सगळे एकत्र येऊन काम करत आहेत त्याच्यामध्ये आठवले साहेबांचाच आपल्याला पहिल्यापासून सहकार्य आहे किंवा त्यांचा पाठिंबा आहे कवाडे साहेब आज आपल्याला सामील झाले रासप असल असे अनेक बरेच छोटे असतील पण सर्व पक्ष आज एकत्र येऊन आपल्याबरोबर काम करत आहेत ह्याचा कुठतरी आपण सगळ्यांनी विचार केला पाहिजे आणि एकत्र राहून देशाचं आपलं हित कशात आज देशाची प्रतिमा भारताची प्रतिमा जगामध्ये बदलण्याचं काम हे फक्त आणि फक्त पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी केलं ही वस्तुस्थिती आहे कुणी कितीही टीका केली तरी ही वस्तुस्थिती कुणी बदलू शकत नाही आज कुठल्याही देशामध्ये भारतीय पासपोर्ट घेऊन तुम्ही उतरला तर तुमच्याकडं आदरांन बघितलं जातं तुमच्याकडे सन्मानान बघितलं जातं ही वस्तुस्थिती आहे का तर आपल्या देशाची ओळख ही जगामध्ये बदललेली आहे ही परिस्थिती दहा पंधरा वर्षापूर्वी नव्हती दहा पंधरा वर्षापूर्वी भारतीय म्हटल्यावर कमी लेखायचे कमी आपल्याला समजायचे आपल्याला किंमत द्यायची नाही पण आज आपल्या पंतप्रधानांमुळे ही आपली परिस्थिती ही आपली ओळख भारताची आणि भारतीयांची जगभरामध्ये बदलली आहे ह्याचा पण आज आपण सगळ्यांनी विचार केला पाहिजे टीका टिप्पणी करणं किंवा आरोप करणं या गोष्टी सोप्या असतात पण आज ज्या योजना आत्तापर्यंत राबवल्या गेल्या एका पण योजनेच्या याच्यामध्ये लाभार्थी कुठेही कुणाकडे जायला लागत नाही कुणाकडं कमिशन द्यायला लागत नाही कुणाच्या सह्या घ्यायला लागत नाही ज्या योजनेचा लाभार्थी असेल त्या लाभार्थ्याच्या खात्यामध्ये पैसे हे थेट जमा होतात हे काँग्रेसच्या आणि आधीच्या कुठल्याही सरकारच्या काळात घडलं नाही हे सुद्धा आपण सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे असं मला एक अगदी नम्रपणे मित्रांनो आपण सगळे ऊस उत्पादन आहोत बऱ्यापैकी आपल्या जिल्ह्याचं जे काही अर्थकारण आहे ते ऊसावर चालतं सहकारी साखर कारखानदारी ही आपल्या जिल्ह्यातली आणि प्रामुख्यानं पश्चिम महाराष्ट्रातली एक महत्वाची कारखानदारी आहे आज सहकारी साखर कारखानदारी पुढे असणारे जे प्रश्न होते ते प्रश्न काँग्रेस सरकारच्या काळात पण होते ते प्रश्न सुटले नाही जी लोक म्हणत होती की अमित शहा साहेब हे सहकार मंत्री झाले त्यांना सहकार काय करणार मला या ठिकाणी आधी ठामपणे सांगायचंय दोन बैठकांमध्ये कारखान्यांचा इन्कम टॅक्सचा प्रश्न अमित शहानी संपवला आणि त्याचा निर्णय करून दिला हे पण ऊस उत्पादकांनी आणि कारखानदारीने लक्षात घेतलं पाहिजे साखरेला साखरेच्या विक्रीला एम एस पी पाहिजे ही मागणी अनेक वर्ष कारखानदार करत होती अनेक वर्ष पण हे घडू शकले नाही अमित शहा साहेबांनी एका बैठकीमध्ये साखरेच्या विक्रीला किंमत म्हणजे कितीला साखर विकायची त्याला त्यांनी मिनिमम सेलिंग प्राइस जे ती करून दिली ते आज रुपये आहे एकतीसशे रुपयाच्या खाली कुठलाही कारखाना साखर विकू शकत नाही आणि त्याचा फायदा शेतकऱ्यांना होतोय ह्याचा पण कुठेतरी विचार शेतकरी म्हणून आपण करणं गरजेचं आहे आणि ज्यांनी आपल्या हिताचे निर्णय घेतले त्या पक्षाबरोबर त्या नेत्याबरोबर त्या आपल्या पंतप्रधानांबरोबर आपण गंभीरपणे उभं राहिलं पाहिजे ही भूमिका येणाऱ्या काळामध्ये आपण सर्वांनी घेतली पाहिजे मित्रांनो मला अजून आपल्याला एवढंच आहे मराठा आरक्षण मराठा आरक्षणाचा विषय फार गरम झालाय वातावरण फार आपले वस्तुस्थिती आहे पण पण वस्तुस्थिती दुसरी पण आपण मान्य केली पाहिजे की मराठा आरक्षणाच म्हणजे मागणी नरेंद्र पाटील साठी त्यांच्या वडिलांपासून मराठा आरक्षणाची मागणी चालू होती पण मराठा आरक्षण दिलं कोणी तर देवेंद्रजी फडणवीसांनी मराठा आरक्षण दिलं ते हायकोर्टामध्ये टिकवलं ते हायकोर्टामध्ये टिकवलं आणि आपल्याला सगळ्यांना एक हे आहे की कालच्या कोर्टामध्ये झालेले निर्णय हे शक्यतो सुप्रीम कोर्ट मध्ये बदलले जात नाही पण आपलं हायकोर्टामध्ये टिकलेलं मराठ्यांचं आरक्षण सुप्रीम कोर्टामध्ये नंतर उडालं कारण देवेंद्रजी तिच्या नेतृत्वामध्ये नव्हते याचा पण विचार आपण केला पाहिजे हे आरक्षण का गेलं कसं गेलं हा सुद्धा एक संशोधनाचा प्रश्न आहे असं मला तरी अगदी प्रामाणिकपणे वाटतं मला आपल्याला एवढंच सांगायचं की मराठा समाजाला आरक्षण नक्की आमच्या सरकारच्या माध्यमातनं एकनाथजी साहेब असतील आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील अजितदा असतील यांच्या माध्यमातून शंभर टक्के मिळत आणि ओबीसी बांधवांना पण मी इथं सांगतोय की तुमच्या आरक्षणाला हात न लावता मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे मिळल ते समाजाच्या माझ्या बांधवांनी पण लक्षात ठेवावं त्यामुळे घाबरून जाऊ नका कुणाचं काढून आम्हाला द्या किंवा कुणाचं काढून मराठ्यांना द्या असं कधीही कुणी म्हटलेलं नाही त्यामुळे नक्की या बाबतीमध्ये योग्य न्याय देण्याची भूमिका मान्य देवेंद्रजी फडणवीस साहेब घेतील एकनाथजी साहेब घेतील अजितदारे घेतील हे आपण सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे आणि जे, जे आपल्या मार्ग आज कफीलपणे उभे आहे आपले प्रश्न सोडवले आपल्या अगदी जिल्ह्याचा विषय जरी बघितला आपण मेडिकल कॉलेज मेडिकल सुरू आता बरोबर या दीड दोन वर्षांमध्ये सरकार बदलल्यानंतरच एवढं गतीनं काम कस सुरू झालं याचा पण विचार सातारकर किंवा जिल्हा म्हणून आपण केला पाहिजे आज इरिगेशनचे प्रकल्प पूर्ण व्हायला आले आज रस्ते आधी साताऱ्या शहराचा विचार जरी केला तरी साताऱ्या शहरातील कॉन्क्रीटचे रस्ते करायला सातारा नगरपालिका जिल्ह्याची नगरपालिका आहे अ नगरपालिका आहे या नगरपालिकेला देवेंद्रजी फडणवीस साहेब शिंदे साहेब आपले मुख्यमंत्री यांच्या माध्यमातन पहिल्या टप्प्यासाठी पंचवीस कोट रुपये आपल्याला दिले लवकरच आपल्या साताऱ्यातील कॉन्क्रिटीकरणाचे रस्ते जे आपण मोठ्या शहरांमध्ये बघतो तसे आपल्या इंडिया सुरू होणार आहे त्यामुळे ह्याचा सगळ्याचा विचार जे जी, जी विकास काम झाली जे आज म्हणजे सामाजिक प्रश्न सगळ्याच गोष्टीचा आपण विचार केला पाहिजे आज राम मंदिराचा बावीस तारखेला राम मंदिराची आता उभारणी झाली आहे प्रभू रामचंद्राच्या मूर्तीचं किंवा प्रभू रामचंद्राचं तिथं मूर्तीचं प्रतिष्ठापना होणार आहे खऱ्या अर्थानं ज्याचा मुकुंद आपण उल्लेख केला की एवढे वर्ष राम हा आपला झोपडीमध्ये होता आता खऱ्या अर्थानं त्याच्या देवालयामध्ये तो जाणार आहे लोक म्हणतात की राम मंदिरामध्ये एवढं काय राम मंदिर राम मंदिर हा विषय काय देशाच्या दृष्टीनं महत्वाचा आहे का माझं उलट मत आहे की का आपण आपल्या देवांबद्दल आपल्या धर्माबद्दल आपल्याला अभिमान का नसावा हे मला कळत आज आपण आपल्या गावच्या यात्रेला जातो आज आपल्या गावची यात्रा असलो आपण पाहुण्यांना बोलवतो का बोलवतो आपल्या आई वडिलांनी आपल्या पूर्वजांनी ही संस्कृती आपल्याला घालून दिली आहे म्हणून आपण भूकवतो ही आपली संस्कृती आहे आपण विसरून चालणार नाही लक्षात घ्या आज आपण ज्योतिबाला जातो आपण तुळजापूरला जातो आपण प्रतापगडच्या देवीला जातो या सर्व ठिकाणी आपण का जातो तर तिथं ऊर्जा घेण्यासाठी आपली संस्कृती जोपासण्यासाठी वेगवेगळ्या देवांना जातो मग आज तीनशे चारशे वर्षांनंतरच्या एवढ्या सगळ्या लढ्यानंतर आज राम मंदिर उभा राहते तर मग त्याच्यामध्ये वाईट काय माझं तर म्हणणं आहे सगळ्यांनी याच्यामध्ये आपला सहभाग दिला पाहिजे आणि काहीतरी देशामध्ये चांगलं होतं या गोष्टीला आपण सर्वांनी पाठिंबा दिला पाहिजे आपण खंबीरपणे आपल्या पंतप्रधानांच्या मागे उभं राहिलं पाहिजे की आम्ही तुमच्या बरोबर आहोत तुम्ही चांगलं केले आज राहून उभा राहते असा नक्कीच आम्हाला अभिमान आहे ही भूमिका पण आपण सर्वांनी घेतली पाहिजे असं मला वाटतं आणि म्हणून माझी आपल्याला विनंती आहे की ही महायुती आहे महायुतीमध्ये सगळेजण आपण एकत्र आलोय एकत्र येणारी लोकसभेच्या ज्या निवडणुका असतील जो उमेदवार ठरल ज्या पक्षाला साताऱ्याची किंवा माळेची जितली कुठली उमेदवारी ज्या मित्र पक्षाला जाईल कुणाला जाईल त्यांच्या मागं त्या उमेदवाराच्या माग आपण ताकदीन उभारायचे आज आणि निवडून आणण्याचं काम करायचंय मग अशी कांबळे साहेबांनी एक उल्लेख केला त्याच्यावर मला तोडून बोलायचे की आज असं सांगितलं जातं की डॉक्टर परमपूज्य बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं संविधान हे बदलायचं काम चाललंय मला आज इथं उभारण विचारायचं की संविधानाच्या कुठल्या याला पंतप्रधानांनी हात लावलाय हे आपण दाखवून द्या कुठलं कुठली गोष्ट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या संविधानातली बदलणे किंवा बदलण्याचं काम केलंय ते कुणी दाखवून द्यावं नुसती भीती पसरवण्याचं काम आणि कुठेही ते आंबेडकर प्रेमी जे आहेत बाबासाहेबांवर जे प्रेम करणार आहेत त्यांच्यामध्ये मनामध्ये काहीतरी मन कलुषित करण्याचं काम ही काही लोक करायला लागलीत याचा पण विचार आपण केला पाहिजे कुठेही संविधानाला आज कुणी लावणार नाही मला अजून आठवतंय की आमचे नेते देवेंद्रजी फडणवीसांनी सांगितले दे की कुणाचा बाप आला तरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिणाऱ्या संविधानावर कोण हात लावू शकणार नाही त्यामुळं ह्या गोष्टी डोक्यातनं मनात काढून टाका असं काही घडणार नाही आपण सगळ्यांनी लक्षात ठेवा एकत्र आलोय नक्कीच जिल्ह्याच्या विकासामध्ये पण आम्ही सर्वजण एकत्र राहून चांगल्या पद्धतीने काम करू जरी ठीक आहे आम्ही मधल्या मध्ये वेगळं वेगळं लढलो असलो जरी पक्ष म्हणून आम्ही काही वेगळ्या भूमिका घेतल्या असल्या तरी नक्कीच एकामध्ये एका एका जिल्हा म्हणलं की एकत्र येण्याची भूमिका आमची कायम आहे आणि ती भूमिका घेणाऱ्या लोकसभेमध्ये पण आम्ही कायम ठेवू आज इथं महायुतीचा मेळावा होतोय आपण सगळे पदाधिकारी आहोत त्यामुळे नक्कीच पदाधिकाऱ्यांवर जी जबाबदारी आहे की आपल्या नेत्यांनी आपल्या पक्ष नेतृत्वानं आपल्यावर दिलेली ने जी जबाबदारी आहे जी अपेक्षा आपल्याकडे त्यांनी व्यक्त केली ती अपेक्षा पूर्णद्वारे ने नेणं हे तुमचं आमचं सर्वांचं काम आहे हे सगळ्यांनी लक्षात घ्या त्यामुळे येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकांमध्ये सातारा लोकसभा आणि माडा लोकसभेचा खासदार हा पंतप्रधान मोदींच्या विचारातचा जाणार आहे हीच कोणत्या मनाची बांधव इथनं घरी जायचं आणि कामाला लागायचं एवढीच आपल्याला या निमित्तानं विनंती करतो मला एक माझे विचार मांडण्याची संधी दिली त्याबद्दल सर्व तिन्ही पक्षाच्या संयोजकांचं आभार मानतो आणि थांबतो एकच विनंती करतो की बावीस तारखेच जे राम मंदिराचं काम आहे किंवा कार्यक्रम जो आहे तो जसा मुखमंत मग सांगितला त्याप्रमाणे सगळ्यांनी गावोगावी आपली जी गावातली मंदिर आहे मग रामाचं असू दे गणपतीचा असू दे देवीचा असू दे भैरवनाथाचा असू दे किंवा कुठलीही आपल्या गावातली मंदिर आहे ती सजवून त्या ठिकाणी रामाच्या मुखोचं पूजन करून बावीस तारखेचा राम मंदिराचा जो उत्सव आहे तो, तो सर्वांनी जिल्ह्यामध्ये साजरा करावा एवढी विनंती आपल्याला सर्वांना करतो परत एकदा सगळ्यांच्या मनापासून आभार मानतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र